रिक्षा झाले, मेजर एक्सपेन्सेस झालेला आहे.
हम्म हम्म
तर एका कॉन्ट्रॅक्टरला आपण दिलेलं आहे, 5 लाखाचा कॉन्ट्रॅक्ट दिला, त्यांनी ते काम केलं, त्याला ॲडव्हान्स दिले 1-1.5 लाख रुपये दिले आणि तो मध्येच तो पळून गेला.
हम्म हम्म
आणि आपण जेव्हा ऑडिट करायला विचारलं संचालकांनी, त्यांनी सांगितलं की बाबा हा पळून गेला कारण त्यांनी तेवढं त्याचं काम केलं.
हम्म हा पळून गेला.
पण ॲज अ ऑडिटर म्हणून आपण वर्क व्हॅल्युएशन केलं पाहिजे का? आणि जर केलं आणि त्याच्यामध्ये जर 1.5 लाख जे दिले त्याच्यामध्ये फक्त 1 लाखाचंच काम झालं, तर ती 50,000ची लायबिलिटी त्या संचालकांवर आपण फिक्स करू शकतो का?
बरोबर. आता एखादा कॉन्ट्रॅक्टर मध्येच पळून गेला, आता आपण काय करतो, टर्म्स अँड कंडिशनचा ॲग्रीमेंट तयार करतो की तू हे काम 6 महिन्यात करायचं, 3 महिन्यात करायचं, तुला एवढे एवढे पैसे टप्प्याटप्प्याने आम्ही तुला देऊ. आता एखादं काम 25% झालंय आणि 100% ॲडव्हान्स दिला मी, what is the intention? कामच पूर्ण झालं. माझं स्वतःचं घर बांधत असताना मी फक्त पाया बांधला त्यांनी आणि मी 100% पैसे दिले असं होईल का? मग चेअरमनने 100% पैसे काय दिले? याचा अर्थ त्याचं इंटेन्शन चुकीचं आहे. पहिली गोष्ट. जे पैसे दिले दिले ते कॅशमध्ये दिले का, चेकनी दिले का, क्रॉस चेकनी दिले का, बेरर चेकनी दिले का, त्याचं ऑथेंटिसिटी काय आहे, त्यांनी पैसे दिले, बरं दिले तर दिले, ते खरं असलं, पण तुम्ही 25%च काम करताना 100% पैसे दिले, अतिशय चुकीचा निर्णय घेतलेला आहे, त्यामुळे हे पैसे लॉस झालेला आहे, तुम्ही खिशातून भरा, सेक्शन 88. पण एखादा कॉन्ट्रॅक्टर चांगलं काम करतोय आणि एक थोडीशी अमाऊंट त्याच्यावर राहिली, पण कोरोनाने डेथ झाला, काय झालं, आम्ही OTS मध्ये असे कोरोनाचे मेंबर्स थोडे सोडले, रिक्षा चालवायचा, त्याला OTS दिला, आता तो आहेतच नाही, कोरोनाने मेला, त्याला OTS दिला, ते काय वसूल करा. मग एखादा कॉन्ट्रॅक्टर चांगलं काम करत होता आणि त्याच्यावरती 10-20 हजार रुपये त्यांनी निघाले आणि तो बेचारा कोरोनाने मेला, आपण एक्सक्लूड पण करू शकतो. Situation, what is the situation, intention and situation, ह्या दोन गोष्टी आपल्या ऑडिटमध्ये फार महत्वाच्या आहे. इंटेन्शन आणि सिच्युएशन. सिच्युएशन काय आहे ते फार महत्वाचं आहे. ठीक आहे. दुसरी
एक क्वेश्चन ऑडिट से रिलेटेड. बहुत सारी सोसाइटी के ऑडिट में ऐसा डेवलप होता है कि सपोज चेयरमैन सेक्रेटरी ने ऑनलाइन परचेज किया, अमेजोन से प्रिंटर परचेज कर लिया, एंड then वो अपने नाम से चेक लिया, तो इसको हम कैसे ऑडिट में रिपोर्ट कर सकते हैं?
देखो, जिस चीज का खर्चा किया है
उसका बिल भी है।
उसका बिल है, पेमेंट हुआ है और चीज आई है, जो चीज आई है उसका बिल और गारंटी सर्टिफिकेट भी है, सब कुछ अच्छा है, खाली वो पेमेंट उसे खुद के नाम से लिया है, सही बात है, खुद के नाम से पेमेंट उन्होंने उनको दिया है क्या सामने वाले को, कैसा दिया है, पहली गोष्ट, या तो जुना पुराना उठा के लेके आया है, बिल बना सकते हैं डुप्लीकेट, चीज जो आई है उसका डिलीवरी चलन है क्या, पहली बात नहीं है तो तुमने खुद के नाम से पेमेंट क्यों लिया है तुमने, चीज तो आई है, तो हम डाउट ले सकते हैं, ठपका ठेवू शकतो आपण, की याने अशी अशी वस्तू खरेदी करताना स्वतःच्या नावावरती चेक घेऊन ती वस्तू खरेदी केलेली आहे, ही याची बाब चुकीची आहे. हे फ्रॉड भी नाही होगा, लॉस भी नाही होगा, पण चुकीची आहे, एवढं ते मी लिहू शकतो. कारण चुका शोधणे आणि फ्रॉड शोधणे, to detect error and fraud, JDC आणि मी पहिले वाक्य तुम्ही वाचलं असेल. चुका शोधा, पण अशा चुका शोधा की ज्या चुका खरोखर त्यांनी डिलिबरेटली केलेल्या असेल. इनोसंटली चुका पण माणसाकडून होतात, काही वेळा त्याला माहीत नसतं, तो काय करतो त्यालाच माहीत नसतं, त्यामुळे चुका होतात. ठीक आहे, पुढे
सर, संस्थेचं ऑफिस नाही आहे, ऑफिसची जागा नाही आणि जर ठराव करून ते जर टेरेसवरती जर बांधलं तर योग्य आहे?
ठराव करून नाही, त्याला परमिशन महापालिकेने दिली का पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, मला ऑफिस कुठे आहे याच्याशी काही घेणं नाही. माझं रेकॉर्ड संस्थेच्या जागेत मिळालं. आता एकाने काय केलं होतं, एक रेकॉर्ड गच्चीवर फेकून दिलं. त्याने त्याच्या सोसायटीचं असं झालं की गच्चीवरती रेकॉर्ड ठेवलं आणि त्या सोसायटीत खाली पाणी भरलं होतं आणि सगळं रेकॉर्ड पावसाने आणि उंदराने आणि असे तुकडे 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 झाले. अश्विन, आता आमचा ऑडिटर जायचा, मी नवीन तिथं जॉईन झालो, तो आला ना म्हातारा, तो पाठीवरती लिहिलेलं आणि माझ्या ऑफिसमध्ये म्हणे मैं यहाँ कपडा निकाल के बैठता हूँ. बोले कपडा निकाल के, लेडीजला बोलवलं, याची विनय भंगाची केस दाखल करा. तर गेला पळून. नंतर लक्षात आलं की आमचा ऑडिटर जायचं तर ठसाळे, रेकॉर्ड नाही साहेब, अमकं नाही टमकं, सारखे तेच. म्हणलं नेमकं प्रॉब्लेम काय? मग आम्ही तपास केला तर ठसाळे म्हटलं तर गच्चीवर रेकॉर्ड आहे, सगळं खाली आहे. संस्थेचे लोक म्हणे साहेब आम्ही आता चार्ज घेतलाय आणि आम्ही काहीच करू शकत नाही, मागच्या बॉडीने कुठे ठेवलं काय ठेवलं. तर ते रेकॉर्ड पावसाने भिजलं होतं खाली पुरामुळे, म्हणून ते वरती ठेवलं होतं. आम्ही त्याची व्हिडिओ शूटिंग केली. तो जो तक्रारदार म्हातारा होता तो अश्विन नगर तो पण होता. शूटिंग केली आणि लिहिलं की हे रेकॉर्ड हेतुपुरस्सर गच्चीवर फेकलं मागच्या बॉडी आणि ते आता उंदराने खाल्लं, ते वाचण्याजोगे नाही आहे, अवाचनीय आहे, आम्ही त्याचं ऑडिट करू शकत नाही, बँक पासबुक नाही, काय नाही काय नाही काय नाही. आणि हेतुपुरस्सर रेकॉर्ड नष्ट केला म्हणून 146P खाली आम्ही रिपोर्ट केला जॉईंट रजिस्ट्रारला. तो म्हातारा पण तिकडे गेला नाही, तो संस्थेवाले गेले नाही. 6 महिने का 1 वर्ष झालं ती केसला आम्हालाही बोलवलं नाही. आमचा ऑडिटर आता ते अश्विन नगरचं तोंडही पाहत. म्हणजे काय होतं की ऑफिस तुम्ही जे म्हटलंय, आता एका ठिकाणी काय केलं होतं, आम्ही गेलो होतो एका संस्थेमध्ये, तिथं गुन्हा दाखल झाला. आता त्याने काय केलं होतं, पाडावरती रेकॉर्ड दिलं जिथे झाड होतं. त्या गावामध्ये आम्ही गेलो, आम्हाला म्हणजे साहेब ऑफिसमध्ये ना गळतंय बिळतंय पाणी पडतंय, तर आपण पाडावरती ऑडिट करतोच. आणि त्या पाडाच्या बाजूला त्याचं घर होतं पडवी. समोरच्याने ऑब्जेक्शन कोर्टात घेतलं, साहेब एरियाच्या घरात ऑडिट केलं आणि संगनमताने आणि पैसे खाल्ल्याने आमच्यावर खोटा गुन्हा दाखल.
रिअल फॅक्ट सांगतोय. आम्ही कोर्टाला सांगितलं, सर ज्याने जिथं नेलं सचिवाने ते घर होतं का पडवी होती का मला काही नाही, तिथं संस्थेचं बोर्ड होतं, आम्हाला वाटलं हेच ऑफिस आहे, आम्ही तिथं ऑडिट केलं, याच्यात गैर काही नाही. हे म्हणतात आम्ही जेवलो बिवलो असं काहीच नाही, असं तर पुरावे दाखवा. कोर्टाने आमचं म्हणणं काय, कोण काय प्रश्न उपस्थित करतो हे ऑडिटरच्या तुम्ही एखादा गुन्हा दाखल केला तर लक्षात येईल की अरे हे बाब आणि उपस्थित आहे, मॅडमने चांगला प्रश्न केला. आपण फक्त इथं लिहायचं रिपोर्टमध्ये, मला संस्थेत गेलो असता टेरेसवरती रेकॉर्ड तपासायला दिलं, संपला विषय. तुम्हाला दिलं ना तो टेरेस होता का काय होता आपल्याला काही घेणं नाही. या संस्थेला ऑफिस होतं तेही मला माहित नाही, मला रेकॉर्ड दिलं मी तपासलं, टेरेसवरती तपासलं काय, बेसमेंटमध्ये तपासलं काय आणि कुठे तपासलं काय, पण लिहिलं. पण संस्थेला कार्यालय ही अशोभनीय बाब आहे. एवढ्या मोठ्या सोसायटीमध्ये अतिशय चांगले लोक राहतात, डॉक्टर इंजिनियर राहतात, ही लाजिरवाणी गोष्ट आहे. असं कार्यालय नसतं हे माझ्या ऑडिटच्या पिरियडमध्ये मला आढळून आलेलं नाही. प्रास्ताविकमध्ये लिहिलं आणि त्यांनी रिपोर्ट वाचला, अशोभनीय बाब आहे, डॉक्टर इंजिनियर राहतात, चांगले लोक राहतात, ऑफिसमध्ये कार्यालय नाही, ताबडतोब त्याने काहीतरी ती ऍक्टिव्हिटी चालू होईल. आपलं काम आहे लिहिणं, माझं काम आहे रिपोर्टिंग ओनली, ॲक्शनिंग ऑथॉरिटी नाही. पण आपण त्यांना काय जबरदस्ती करू शकत नाही. कार्यालय घ्या, कार्यालय घ्या, ते म्हणजे ऑडिटरनी सांगितले कार्यालय घ्या, आम्ही केला खर्च, सिंकिंग फंड वापरला. हा बघा तुमचाच ऑडिटर म्हणत होता कार्यालय घ्या. आपण सल्ले द्यायचे नाही, आपण ओनली रिपोर्टिंग. सल्ला द्यायला गेला ना तर सल्ला महागात पडतो कधी कधी, तर आपण ओनली रिपोर्टिंग होतो. ओके, चांगला प्रश्न विचारा, विचारा.
सर, कल्चरल फंड कलेक्शन याच्याविषयी काय?
कल्चरल फंड हा, तर त्याच्यामध्ये 26 जानेवारी याच्यामध्येच वापरतो 15 ऑगस्ट. आता याच्यामध्ये केसेस पण झाल्या होत्या, कोर्टाने पण निर्णय दिले की कल्चरल फंड निर्माण केला आहे. आता त्याच्यामध्ये परिपत्रकच होतं की 26 जानेवारी ऑगस्ट करू नये, एकाने गरबा खेळले, कुठं काय खेळले. आता हा खरं तर धार्मिक प्रश्न असतो, पण एखादा किडे बहादूर असो, डोका किडा वळवळतो आणि त्याला कोणतरी इगो दुखवतो म्हणतो. आम्ही असे खर्च जस्टिफाय केले आणि नाकारण्याचे कारण दिले. त्याच्यात असं दिलं की सोसायटीमध्ये 100 मेंबर राहतो, 99 मेंबर त्या कल्चरल फंक्शनमध्ये उपस्थित होते, त्यांचं सह्या घेतल्या की आम्ही उपस्थित होतो, म्हणजे कल्चरल प्रोग्राम झाला. हा धार्मिक प्रॉब्लेम, हा धार्मिक सण आहे, हा साजरा केला. सर्क्युलरचं नॉलेज नव्हतं यांना, म्हणून त्यांनी ते सर्क्युलर पाहिलं नाही आणि पुढे आता याच्या पुढे सर्क्युलरचं पालन करणं आवश्यक आहे, अशी दक्षता घ्यावी आणि निबंधकाने त्यांना सूचना द्यावी. तो झाला तो झाला, जे रात गई वो बीत गई, आगे मत करो. मग पुढे काय करायचं, त्यांना सजेशन द्यायचं. हे खर्चामध्ये तुम्ही जर सिंकिंग फंडला पैसे देताना तर गरब्यासाठी 100-100 वेगळे ठरवून ठेवा, तर 100-100 वेगळे टाका आणि तुम्ही गरबा खेळा नाही तर फुगडी खेळा, मला काय घेणं नाही, माझ्या रिपोर्टवरती मला काही त्रास नको व्हायला. तुम्ही 100 वेगळे काढा, ते हिशोबही देऊ नका, तुमचं तुमच्या गोंधळ घालत रेकॉर्डवरती ते आणू नका, अशी मी तुम्हाला विनंती करतो. असं बोलायचं. पहिल्या वेळी वाचवलं त्यांना, दुसऱ्या वेळी ते आपले ऐकतात ते.
म्हणजे सर्क्युलरमध्ये जे म्हटलंय कदाचित उल्लंघन झालं असेल आणि ती घटना घडून गेली असेल तर बघा, घटना घडली आता ती परत तर आणू शकत नाही, पण पुढे असं करू नये हे तर मी म्हणू शकतो, तेवढं माझ्या हातात आहे. घटना घडली घडली, चल पुढे.
सर, डेथ विदाउट नॉमिनेशन आणि डेथ विथ नॉमिनेशन यामध्ये ऑडिटरनी काय कागदपत्र बघावी?
विदाउट नॉमिनेशन म्हणजे
म्हणजे नॉमिनेशनच झालेलं नाही आणि एखाद्या मेंबरची डेथ झालेली आहे आणि दुसऱ्या केसमध्ये त्यांनी नॉमिनेशन करून ठेवलेलं आहे बायकोला किंवा इतर कोणाला, मग अशा केसमध्ये ऑडिटरनी काय कागदपत्र?
बरोबर. आता बघा, नॉमिनेशनसाठी आपल्याला सक्सेशन सर्टिफिकेट फार महत्वाचं आहे. जर नॉमिनेशन केलं नसेल आणि त्यांनी सक्सेशन सर्टिफिकेट आणलं तर सक्सेशनमध्ये काय होतं, त्याच्या सगळे वारसांच्या तिथे तहसीलदारकडे हिअरिंग होतं, मग कोण ऑब्जेक्शन घेतो कोण घेत नाही, आणि ते एक मेंबर त्यातला व्हॅलिड होतो की याला सक्सेशन मिळालं. ते सक्सेशन सर्टिफिकेट आमच्याकडे आलं, आपण रीतसर त्याला नॉमिनेशन करून घ्यायचं. पण ज्या ठिकाणी चार भाव आहेत आणि त्याच्यात आपसी वाद आहे आणि आपसी वाद असून एक म्हणतो की मीच त्याचा मेंबर होतो, तर आपण सोसायटी ती ॲग्री होत नाही नॉमिनेशन करायला, तर चार भावाची कन्सेंट लागते आणि ते सुद्धा सक्सेशन लागते का तो माणूस वारला. पण समजा माणूस हयात आहे, डेथ झालेला नाही आणि मला नॉमिनेशन करायचं आहे, तर मी त्या चौघांचं हक्क सोडपत्र करून तिघांचं एका मुलाला मी ते घर देऊ शकतो. का मी प्रॉपर्टीचा मालक आहे, मी एखाद्या भिकाऱ्याला पण देईन, एखाद्या रस्त्यावरच्या चालणाऱ्या माणसाला पण देईन, माझा राईट आहे. पण मला पण ती प्रॉपर्टी माझ्या वडिलोपार्जित मिळालेली आहे, तर मला राईट नाही. मग मला ती प्रॉपर्टी जी आहे त्या सातबाऱ्यावरती जेवढे नावं असतील, त्या प्रॉपर्टीमध्ये जेवढे लोक असतील त्या सगळ्यांची कन्सेंट घेऊन मला नॉमिनेशन निर्माण करावं लागेल. आता एक ठिकाणी काय झालं, चार भाऊ होते, ते वडील वारल्यानंतर आईने काय केलं, आईच्या नावावर प्रॉपर्टी झाली, ती आईने एका मुलाला गिफ्ट दिली, तुला गिफ्ट डीड केलं, तर सोसायटीने गिफ्ट डीड इनव्हॅलिड ठरवली, कारण बाकीच्या तिघांना माहीतच नाही. त्यांनी असा स्टँड घेतला की आई थोडीशी वेडसर होती आणि काही फायदा घेतला, सोसायटी मेंबर कोणी घेतलं नाही त्याला, तर तिघांनी कन्सेंट दिलीच नाही, गिफ्ट द्यायचा अधिकारच नाही त्या पत्नीला, ती प्रॉपर्टी होती वडिलांची. हा, आई कधी देऊ शकते, तिला माहेराहून एखादा घर भेटला असेल ती स्वतः देऊ शकते आणि ती ओनर नाहीये. तर टायटल काय म्हणतं की तुम्ही अशी प्रॉपर्टी उठसूट कोणाला नॉमिनेशन देऊ शकत नाही. हा वाद कोर्टात जातो आणि कोर्टमध्ये प्रॉपर्टी विभागून देते किंवा मग विकायला देते, परमिशन देते, काय करते आपल्याला आउटलुक नाही. आपण जे लिगल आहे ते लिगल पॉईंटनी आपण बोलायचं की हा मेंबर केलेला आहे, याचं सक्सेशन सर्टिफिकेट नाही आहे, हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा की हे जे गिफ्ट डीड केलेलं आहे इतर वारसांच्या कुठली संमती नाही, हा एकटाच वारस आहे का ते माहीत नाही, याने कोर्टातून तसं येणार नाही. ठीक आहे सर, पुढे.
पण सर, अशा बाबतीत जर समजा कोणाचा करारनामा करून आणला आणि त्याने जर समजा डीम्ड मेंबर्स आणि 22(2) खाली टाकलं समजा, तर त्याला परवानगी बंद.
तर जी सुनावणी होते त्या लिगल सेलच्या सुनावणीमध्ये 7 दिवसाची नोटीस पब्लिश होते, हा खरोखर हा वारस आहे का, ते दवंडी पिटवतात, जे त्याला प्रूव्ह करावं लागतं की मीच वारस आहे. समजा एखाद्या नवरा बायको एक्सपायर झाला, मुलबाळ नव्हता आणि पुतण्या उभा राहिला की मी यांचा पुतण्या आहे, अशा वेळी तो पुतण्या खरोखर आहे की ते प्रूव्ह करायची जबाबदारी त्याची असते. आणि ते सक्सेशन भेटलं तर आपल्याला काय फक्त सक्सेशनच बघायचं आहे ते. त्यामुळे तहसीलदार ती पुढची कारवाई करतो, आपण नॉमिनेशन योग्य आहे फक्त एवढंच बघायचं असतं.
नाही नाही सर, याचं काय म्हणणं आहे वकील साहेबांचं की डीम मेंबर म्हणून जे 22(2) मध्ये जे अर्ज करतो, वकील त्या ठिकाणी प्रोव्हिजनल मेंबर करतो, त्याचा करारनामा करून घेतात, मग तिकडे अर्ज करतात,
हा, जर एखाद्याने तक्रार केली हा तो चालला जाईल, तो निबंधकाचे अधिकार आहेत, तो त्याला वाटलं तो करतो.
पण तो प्रोव्हिजनल मेंबर आहे, तो चालतो.
बोला.
सर, अभी मेंबर ड्यू, अरे housing society का मेंबर ड्यू में अभी 18% या 21% सिंपल इंटरेस्ट है. अभी समझो सिंपल इंटरेस्ट में ज़्यादा ये ड्यू नहीं, अरे लेट फी आता नहीं है, पेनल्टी आता नहीं. अभी अगर एजीएम में कंपाउंड इंटरेस्ट करके पास हुआ एजीएम में, तो वो चलता है कि नहीं चलता?
नहीं, अरे मैं तो बोला ना आपको, जो एक्ट है, जो बायलॉज में या तो रूल्स में है, एजीएम कुछ भी
नहीं चलता. तो सर, अभी उसका सोल्यूशन क्या है?
रिजोल्यूशन पास नहीं कर सकता.
तो अभी समझो 18% सिंपल इंटरेस्ट है, ऑन बेसिक लगता है ना वो हर महीने. अभी 1000 रुपये मेंटेनेंस है तो 18% मतलब सिर्फ 18
उसको कैपिटलाइज नहीं होता है उसके अंदर, 18% लेगा वो अलग से रखेगा, बाद में वापस 18% लेगा, उसके अंदर कैपिटलाइज नहीं होता है.
नहीं नहीं, मतलब 18 के 100 रुपए से क्या मेंबर क्या सोचता है कि 5 महीने चल रहा है ना, मतलब लेट दे रहा है ना वो, तो 300-400 रुपए से वो लेट देता है, भले वो भी देगा, पर ऑन टाइम नहीं देता वो. वो क्या सोचता है कि मेरा 6 महीने जा रहा है ना, सिर्फ 500 रुपये में जा रहा है मेरा, ऐसा वो सोचता है. तो उसके लिए मतलब कुछ ऐसा होना चाहिए कि
ऐसा ना, वो बायलॉज में अगर वो जो है वो बायलॉज के हिसाब से चलना पड़ेगा.
नहीं, वो फिर लेट ही देता है, वो आदत बन जाती है.
सर अजून कोणाचं काय?
सर, एक पेनल्टी से रिलेटेड क्वेश्चन था.
हा,
बायलॉज मध्ये प्रोविजन आहे की 5,000 ॲन्युअली पेनल्टी लावू शकतो मेंबर.
एनुअल पेनल्टी. हाँ,
बट समटाइम ऐसा होता है, जैसे वाटर ओवरफ्लो हुआ, लिफ्ट में चला गया, वहाँ पे 50,000 का खर्चा है. Can society levy that 50,000 to the members? क्योंकि रूल्स में बोलता है खाली 5,000 साल का लगा सकते.
अभी देखो यहाँ पे क्या है, सोसाइटी को सडनली कुछ तो भी एक्सपेंसेस आएगा और वो मेंबर की रिस्पॉन्सिबिलिटी है, उसको समझो अभी काम इमरजेंसी करना है और एजीएम में रेजोल्यूशन पास किया कि इतना इतना पैसा आपको कंट्रीब्यूट करना पड़ेगा, तो वो 5000 के अगेंस्ट जो है वो उसकी म्यूचुअल अंडरस्टैंडिंग रहती है. म्यूचुअल अंडरस्टैंडिंग यानी उसको खुद को समझना पड़ता है कि इतना खर्चा आ रहा है तो मेरे को देना पड़ेगा, अगर नहीं देगा वो तो उसको मेंबर ने फिर उसको कुछ कर नहीं सकता उसका.
सर, सर, आपल्याकडे आता आपण ऑडिट रिपोर्ट सबमिट करतो तर दोन फॉर्म आहेत, एक फॉर्म नंबर 1, फॉर्म नंबर 28.
जा. हा हा,
पण ऑडिट मॅन्युअल मध्ये फॉर्म नंबर 7 सांगितलेला आहे हाऊसिंगसाठी,
तो जनरल सगळ्या सोसायटींसाठी, तो हा सगळ्या सोसायटी फॉर्म नंबर 7 डेअरी असेल, अमका असेल, टमका असेल, एक नंबर जोडून मग तो 28 नंबर 7 नंबर पण जोडावा लागतो जनरल सोसायटी.
सगळ्या सोसायटीसाठी. एक नंबर सोडून.
हा हा 7 आहे ना, आता तेच म्हणतो
Okay, thank you.
Manual मध्ये आहे. आता तो फॉर्म जो आहे हा प्रायमरी इंटिमेशनचा फॉर्म आहे. समजा तुम्ही 7 नंबर नाही जोडला, इंटिमेशन दिली म्हणून फॉर्म नंबर 7 नाही लिहिलं म्हणून काही कुणी काही फासवा देत नाही. आपल्याला जनरल इंटिमेशन आहे ते आपण लिहायला पाहिजे.
हॅलो
हा चालतं, काही विषय नाही. चल पुढे.
सर, स्पेशल रिपोर्ट आणि स्पेसिफिक रिपोर्ट, स्पेशल रिपोर्ट किंवा स्पेसिफिक रिपोर्ट हा ओरिजिनल रिपोर्ट सबमिट केल्यानंतर किती कालावधी सबमिट करायचा निबंधकाला?
थांबा, थांबा थांबा. बर.
दुसरा विषय, स्पेसिफिक रिपोर्ट जेव्हा सबमिट करतो, प्रिपेअर करतो आपण, तो जेव्हा कमिटीला सादर करावा लागतो का पहिला?
आता दोन गोष्टी आहेत. स्पेशल रिपोर्ट आणि स्पेसिफिक रिपोर्ट हा 15 दिवसामध्ये आपला रिपोर्ट दिला तर 15 ते 30 दिवसामध्ये आपला निबंधकाला सादर करावा लागतो. आता याच्यामध्ये काय होतं, एक नॅचरल जस्टिस नावाचा एक प्रकार आहे. स्पेसिफिक करताना आपण त्या सोसायटीच्या ज्या मेंबरला जबाबदार पकडले त्याला नॅचरल जस्टिसने त्याचं म्हणणं मांडण्याची संधी दिली का, हा पहिला प्रश्न आहे. स्पेशल रिपोर्टमध्ये संधी द्यायची गरज नसते, कारण ती स्पेशल आहे, त्याच्यावर कारवाई पुढे होईल. पण स्पेसिफिक रिपोर्टमध्ये जर तुम्हाला म्हणणं मांडायला त्यांनी वेळ लावला तर ती अट शिथिल होते. म्हणजे समजा एखाद्याने आता एक महिना त्यांनी त्याचं म्हणणंच मांडलं नाही, आपण सेकंड नोटीस दिली, तर अशा वेळी 3 महिने सुद्धा लागू शकतात स्पेसिफिकला. पण मला माझ्या मूळ रेकॉर्डमध्ये लिहावं लागतं की मी याचा स्पेसिफिक रिपोर्ट करणार आहे, मी याचा स्पेशल रिपोर्ट करणार आहे, कारण त्याच्या ए भागातले जे मुद्दे आहेत तेच असतात स्पेशलमध्ये. स्पेसिफिकमध्ये तर मला माझ्या प्रास्ताविकमध्ये लिहावं लागणार आहे की याच्यामध्ये अशा अशा गंभीर बाबी आढळल्या, याच्यामध्ये मी स्पेशल रिपोर्ट करणार आहे. आणि पुढे जेव्हा तुम्ही स्पेशल कराल तर त्याच्यामध्ये लिहावं लागेल की मी याचा मूळ रिपोर्ट असा असा सादर केलेला आहे. स्पेसिफिक करताना पण तीच क्रिया आहे की याच्यात लिहावं लागेल की मी स्पेसिफिक करणार आहे या गंभीर मुद्द्याखाली, आणि मग स्पेसिफिक करताना मी मूळ रिपोर्ट सादर केला. पण समजा असं होतं की काही वेळेला ते खुलासा देताना टकवा भरतात, तर फ्रॉड झालेला असतो तर पैसे भरतात, किंवा तो फ्रॉड होत नाही असं आपल्या लक्षात येतं, तर स्पेसिफिक पण आपण करत नाही. त्यामुळे केलाच पाहिजे असं काय नाही. IPC मध्ये असं म्हटलंय की जो तपासी अधिकारी आहे, IO म्हणजे कोण, याचा ऑडिटर, त्याने सगळ्या बाबी बघून त्याची खात्री करून एव्हिडन्स ऍक्ट जोडूनच स्पेसिफिक रिपोर्ट केला पाहिजे. घाईघाई स्पेसिफिक रिपोर्ट कोर्टाला ताशेरे ओढले जातात की तुम्ही चुकीचा तपास केला आणि एखाद्यावरती अब्रू नुकसानाचा दावा सुद्धा तो करू शकतो की तुम्ही मला गुन्ह्यात नाव, माझं पेपरला नाव आलं.
त्यामुळे करताना किती दिवस लागेल याचा विचार करण्यापेक्षा किती चांगला होईल याचा विचार केला पाहिजे. म्हणजे डिस्क्रिशन पॉवर आहे. एखादा निबंधक तुम्ही स्पेसिफिक 3 महिने केला म्हणून तुम्हाला फासावर देणार नाही, पण चुकीचा केला म्हणून कोर्ट तुम्हाला ताशेरे ओढेल. ठीक आहे. अजून दुसरं कोणाचं?
ऑडिट अभी किसी सोसाइटी का तो फ्री फैसिलिटी भी हम कर सकते हैं.
हाँ,
अगर कोई सोसाइटी का एक साथ में दो ऑडिट आ जाए 2 साल का, तो is it be counted as one और दो अलग?
yes, counted as one. समझो एक 6 साल का ऑडिट है, इसे काउंटेड एज वन. लेकिन 6 साल आपने करने के बाद में अगर अपने को जरा गरम गरम लगता है तो अपने आगे मत करो, अगर आज मीठा लगता है तो करो, ठीक है ना. 6 साल का ऑडिट भी मिल जाता है. Okay, thanks a lot, thank you.